शिवसेना आयोजित मुख्यमंत्री चषक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न. पेण येथे मुख्यमंत्री चषक भव्य रायगड जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजकांनी पाहुण्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. यावेळी आमदार महेंद्र दळवी, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, युवा सेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, पेनपाली संघटक राहुल पाटील, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, वाशी विभाग प्रमुख नंदकुमार पाटील आणि प्रेक्षक उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.